बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेला संपवून हे प्रकरण संपवण्याचा प्रयत्न सरकार करते असा जोरदार हल्लाबोल ठाकरे गटाच्या Sushma Andhare यांनी केलाय. या प्रकरणामध्ये पोलिसांनी अक्षम्य हलगर्जीपणा केला. अक्षय शिंदे गतिमंद होता असं बदलापूर पोलिसांनी सांगितलं होतं, तर मग त्यानं चपळाईनं गोळीबार कसा केला असे अनेक प्रश्न या निमित्तानं आता उपस्थित झाले. एन्काउंटर करणारे संजय शिंदे यांची कारकीर्दही वादग्रस्त आहे असंही अंधारे यांनी म्हटलंय.
या सगळ्या प्रकरणात अक्षय शिंदेला फाशीच व्हायला हवी होती. अक्षय शिंदे कोणी समाजसुधारक नव्हताच, तो गुन्हेगारच होता. परंतु अक्षय शिंदे या एका माणसाला संपवल्यामुळे प्रकरण संपतं का, तर नाही. अक्षय शिंदेला संपवून हे प्रकरण संपवण्याचा आणि कुणाला वाचवण्याचा प्रयत्न सरकारने करत आहेत याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. कारण अशा पद्धतीने एन्काउंटर करणं हा स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम आहे, ज्याला आम्ही राज्य प्रायोजित दहशतवाद असं स्पष्टपणे म्हणतोय.
Zee 24 taas.